व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियम, लंडन येथून आणण्यात आलेल्या शिवकालीन वाघनखांच्या प्रदर्शन दालनाचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तर सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट 13वे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंगराजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या राजेशाही थाटात पार पडले. यावेळी साताऱ्याचे छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाला राजदरबाराच्या रूपात सजविण्यात आले होते. तर संग्रहालयाबाहेर शाही मर्दानी खेळांचे प्रात्यक्षिके दाखवण्यात आली, ज्याने शिवकाल अवतरला होता. छत्रपती शिवाजी महाराज यांनी या वाघनखाच्या सहाय्यानं प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला होता. त्यामुळे या वाघनख्यांना मोठं महत्त्व आहे. मात्र ही वाघनखे इंग्रज अधिकाऱ्यांनी साताऱ्यातून आपल्याबरोबर नेल्याने गेली अनेक वर्षे ती लंडन येथील व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियममध्ये प्रदर्शनासाठी ठेवण्यात आली होती. ही शिवकालीन वाघनखे प्रदर्शनासाठी maharashtraत आणावी यासाठी राज्य सरकारनं लंडनच्या सरकारशी करार करून ती आता पहिल्यांदा राजधानी सातारा येथे आणण्यात आली आहे. 20 जुलैपासून या वाघनख्यांचे प्रदर्शन साताऱ्यात छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय येथे सुरू राहणार असून याच प्रदर्शनाचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले.
तमाम शिवप्रेमी, शिवभक्त वाट पाहत होते, वाघनखांचं दर्शन घेण्याची वाट पाहत होते. तो दिवस आज उजाडलाय आणि लंडनहून छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान वधामध्ये जी वाघनखं वापरली त्याचं आगमन इथे झालं. आज आम्ही त्याचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्या वाघनखांचं आज उद्घाटन झालंय. असं मी या ठिकाणी जाहीर. सभी लोगों के, पूरे देशवासियों के लिए, maharashtra के तमाम शिवप्रेमी शिव भक्तों के लिए ये गौरव की बात है, क्योंकि छत्रपति शिवाजी महाराज हमारे आराध्य दैवत है और जिन्होंने जो अफजल खान maharashtra के ऊपर जो चढ़ाई करके आया और छत्रपति शिवाजी महाराज को खत्म करने की जो उन्होंने सोच की थी, उसको इसी वाघनख से छत्रपति शिवाजी महाराज ने उसका वध किया और ये दिन शौर्य दिन मनाया जाता है और वही वाघनख आज यहाँ पर maharashtra में आए हैं, जिसका लोग बेसब्री से इंतजार कर रहे थे और उसका हमें दर्शन हुआ और इसका आज से लोगों के लिए दर्शन के लिए खुला हुआ।
सीएम साहेब, खोटी नख असल्याचा उल्लेख केला जातो.
छत्रपती शिवरायांच्या वाघांचं महत्व काय समजणार?